श्री. मश्रृम गणपती मंदिरात गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर परिसरात मोठ्या उत्साहात गणेश जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान मश्रृम गणपती मंदिरात देखील मोठ्या मंगलमय वातावरणात श्री गणेश जयंती साजरी करण्यात आली. खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी आणि सीबीआयचे विशेष सरकारी वकील तथा सोलापूर जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी भक्तगणांची प्रचंड गर्दी होती. यावेळी मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे, बाळासाहेब वाघमारे, भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, रुद्रमणी हिरेमठ, राजशेखर हत्ती, तुषार अवजे, भैया पतंगे, ईश्वर पतंगे, अमोल तांबे, विशाल सुरवसे, निलेश स्वामी, बाबूराव शितोळे, दीपक देशमुख, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदींची उपस्थिती होती.
आजच्या या गणेश जयंतीनिमित्त आपण गणेश मश्रृम गणपती मंदिरात सकाळपासूनच सर्व सामुदायिक कार्यक्रम करत आहोत. आपल्या या मंदिराला दर्शनासाठी शहर जिल्ह्यातील तर भक्त येतात, तसेच तुळजापूर, लातूर इथून सुद्धा भक्त पायी चालत येतात. ह्या आजच्या या गणेश पाळण्याच्या सोहळ्याला, गुलाल पाळणा व आरतीच्या सोहळ्याला आपल्या सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रिय खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी तसेच सीबीआयचे विशेष सरकारी वकील तथा सोलापूर जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत व पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे साहेब यांच्या उपस्थितीत आपण आत्ताच गुलालाचा व आरतीचा कार्यक्रम केलेला आहे. तसेच
3 दिवसापासून इथं गणेश जयंतीचे कार्यक्रम चालू आहे. त्यामध्ये सुंदरकांड, शेगाव गजानन महाराजांची पारायण, अष्टविनायक कला कला नृत्य करत सादर करत आज रोजी पहाटे 3:30 वाजल्यापासून गणपतीला महाअभिषेक, 5:30ला अलंकार पूजा, आता 11 ते 12:30 वाजेपर्यंत गणपती यंत्रशिष्य होम होईल. नंतर 12:30 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचं वाटप होईल.